हॅलो फ्रेंड्स, आता आपण सध्याला पोहोचलो आहोत ऐतिहासिक भूमी राजभूमी सिंदखेड राजा येथे. आता सध्याला बारा जानेवारीच्या निमित्तानं सध्याला इथे चालू असलेली तयारी इथं आपण बघू शकत आहात. आज तारीख आहे अकरा जानेवारी. तर आता आपण ऐतिहासिक भूमी जिथे जे आपण जिजाऊ सृष्टी जे म्हणतो आपण त्याचं बघूया तिथं तयारी काय झालेली आहे. हा पॅन्डल तुम्ही बघू शकत आहात. येथे उद्याच्या लागणारा स्टॉल पूर्ण आहे. हा पूर्ण पेंडॉल आहे. जवळपास दहा एकरच्या परिसरामध्ये हा पूर्ण पेंडॉल टाकले गेलेला आहे. यामध्ये इथे <coughs> खूप सारे <coughs> स्टॉल लागणार आहेत. जवळपास शंभरपेक्षा जास्त स्टॉल तर इथे नियोजन केलेलं आहे. आपण इथे बघत आहात. आता इथे बघा स्टॉलसुद्धा लागणे सुरू केलेले आहेत. हे आपण आतमधलं जे दृश्य आहे ते बघू शकत आहात. बघा तिकडे सुद्धा काही स्टॉल लागणे सुरू केलेले आहेत. इथे लाखोने उद्या लोक येतात आणि इथं कोटीने इथे पुस्तकांची विक्री सुद्धा होते.